जेव्हा तुम्ही मनाने पूर्ण खचून जाता तेव्हा नकारात्मक बोलण्याच्या ऐवजी स्वतःने स्वतःला मोटिवेट करणं शिका. दुसरं कुणी तुमच्या नकारात्मकतेतून तुम्हाला बाहेर काढणार नाहीये. तुम्ही स्वतःशी संवाद करा. तुम्ही स्वतःतल्या सुप्त शक्तींची सकारात्मक बोलून, सकारात्मक विचार करून जागृती करा. तेव्हा मनात ही जाणीव करून घ्या. तेव्हा हा संवाद स्वतःला साधा की परमेश्वर माझ्यासोबत आहे, मी एकटा नाही आहे, मी हरणाऱ्यांपैकी नाही आहे. ठीक आहे, आयुष्यात अडचणी आहेत आहेत दोन चार प्रॉब्लेम आलेत, पण मी प्रॉब्लेमकडे न बघता आत्ता या क्षणाला जे काही माझं शंभर टक्के मी करू शकतो, बस विचार न करता मी ते करेल. होतं पुढे चालून सगळं काही ठीक होतं नक्की. बस तुम्ही हार मानायची नाही आणि नुसतं ऐकायचं नाही, ऐकून सोडून द्यायचं नाही. सगळं करून बघितलं हो, कशाने काही होत नाही, हा सुद्धा एक नकारात्मकच विचार. आधी तुमच्या मनात तुम्ही डोळे बंद करून स्वतःच्या आत असलेल्या परमेश्वराला तो माझ्या सोबत आहे असं आत अंतःकरणात बघा आणि त्याची जाणीव करून घ्या. जेव्हा तुम्ही ती जाणीव कराल तेव्हा मनात हिंमत येईल, तुमचं तुम्हाला काहीतरी छान होतंय असं फील होईल. हे ऐकून सोडून न देता जर डोळे बंद करून चेहऱ्यावर स्माईल ठेवून तुम्ही मी सगळं काही करू शकतो, परमेश्वर माझ्या सोबत आहे, माझ्यात हिंमत आहे, माझ्यात धैर्य आहे, या परिस्थितीतून मी बाहेर पडणार आहे आणि पुन्हा माझ्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहे, असं ज्यावेळेला फील करेल ना, हे डोकं हलकं होईल, हे मन शांत होईल. आपणच आपल्याला पॉझिटिव्ह बोलून या खचून गेलेल्या मनाला उभारी देण्याचं काम करायचं.